श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी सव्वीस तारखेला आलेली आहे हरतालिका. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला हरतालिकेचे व्रत येते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी त्याचबरोबर चांगले आरोग्य मिळावे यासाठी हे हरतालिकेचे व्रत करतात आणि कुमारिका मुली चांगला मनासारखा पती मिळावा यासाठी हे हरतालिकेचे व्रत करतात. हरतालिका व्रताच्या दिवशी शिवकुटुंबातील सर्वांची पूजा केली जाते. पार्वती मातेने भगवान शंकर पती व्हावे त्यासाठी पार्वती मातेने हरतालिकेचे व्रत केले होते. पार्वतीने हे व्रत केल्याने शंकर भगवान मातेवर प्रसन्न झाले आणि दोघांचा विवाह झाला. हरतालिकेचे व्रत हे सर्व व्रतांपेक्षा श्रेष्ठ मानले गेलेले आहे. त्यामुळे सर्व स्त्रिया हे हरतालिकेचे व्रत मनोभावे करत असतात. या व्रताबरोबरच जर तुम्ही काही उपाय व तोडगे केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे मी आज एकशे आठ तांदळाचा एक उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती, त्याचबरोबर तुमची जी काही इच्छा आहे, मुलांच्या काही अडचणी, पतीच्या काही अडचणी असतात त्या सर्व दूर होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. तर बघा, आता हा उपाय करण्यासाठी महादेवाची पिंड लागणार आहे. ती तुमच्या देवघरात नसेल तर आपण वाळूचा महादेव हरतालिकेच्या दिवशी करणारच आहोत. वाळू तुम्हाला मिळाली नाही तर तुळस सर्वांकडेच असते, त्यातील माती घेऊन तुम्ही महादेवाचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करू शकता. हरतालिकेच्या दिवशी लवकर उठून स्वच्छ परिसर करून आंघोळ करायची आहे. नंतर देवपूजा करावी, नंतर हरतालिकेची पूजा करायची आहे. जमेल तेवढी ही पूजा सकाळीच करावी. त्यानंतर उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. या दिवशी राहू काळ सुद्धा आलेला आहे. दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून तर सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपर्यंत हा राहू काळ आहे. या काळात पूजा मांडणे अशुभ मानले गेले आहे. त्याचबरोबर दुपारी बारा ते साडेबारा या अर्ध्या तासात ही पूजा करू नयेत. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा असतातच, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत, अशा इच्छा पूर्ण करण्यासाठी तडजोड प्रत्येकजण करत असतो. पण कधी कधी खूप प्रयत्न करून देखील ही इच्छा पूर्ण होत नाही. जेव्हा विशेष तिथी असते तेव्हा आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत प्रभावी उपाय जर केले तर आपली इच्छा पूर्ण होते, कारण विशेष तिथीवरती दैवी शक्ती जास्त जागृत होत असते. अशा वेळी आपण हे उपाय केले तर आपली इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही.
ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये वर्षभर भरभराट राहते, घरात लक्ष्मी नांदते, घरामध्ये दारिद्र्य गरिबी नष्ट होते आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरात लक्ष्मी स्थिर व्हायला मदत होते, कारण हरतालिका हे व्रत वर्षातून एकदाच येते. हे व्रत सर्वात कठीणातील कठीण व्रत मानले जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्याचे आपल्याला शीघ्र फळ मिळत असते. यासाठी आपल्याला एकशे आठ अखंड तांदूळ लागणार आहे. तांदूळ किडालेले, तुटलेले, फुटलेले नसावेत. हरतालिकेची पूजा झाल्यानंतर हे एकशे आठ तांदूळ आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे आणि ओम नमः शिवाय या नाममंत्राचा जप करायचा आहे आणि मनोमनी आपली जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर एकशे आठ तांदळातील एक तांदूळ घ्यायचा आहे, महादेवाच्या शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे आणि ओम नमः शिवाय मंत्र म्हणायचा आहे. पुन्हा दुसरा तांदूळ तांदळाचा दाणा घेऊन शिवपिंडीवर अर्पण करायचा आणि पुन्हा ओम नमः शिवाय नाममंत्र म्हणायचा आहे. हे करत असताना डाव्या हातामध्ये तांदूळ घेऊन उजव्या हाताने एक एक तांदूळ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. एकशे आठ तांदूळ हे आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे आणि एकशे आठ वेळा आपल्याला तांदळाचा दाणा ठेवताना ओम नमः शिवाय नाममंत्राचा जप करायचा आहे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजेच्या वेळेस हे जे एकशे आठ तांदळाचे दाणे आहेत ते अलगद एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. आता हे दाणे वाळूमध्ये जाऊ नये यासाठी अगोदर पूजेच्या वेळेसच जेव्हा आपण बेलपत्र अर्पण करतो महादेवाच्या पिंडीवर, त्यावरतीच हे दाणे तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्या यामुळे हे जे दाणे आहे ते अलगद आपल्याला व्यवस्थित काढता येईल. वाळूच्या महादेवाच्या पिंडीमध्ये हे दाणे रवले जाणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हे एकशे आठ तांदळाचे दाणे अर्पण करायचे आहेत. आता हे एकशे आठ तांदळाचे दाणे तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. त्या तांदळाच्या दाण्यापासून तुम्हाला गोड असा पदार्थ करायचा आहे, तिखट पदार्थ करायचा नाही. हे जे दाणे आहे ते कुठेही तुम्हाला विसर्जित करायचे नाही, ते आपल्याला ग्रहण करायचे आहेत. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय करताना आपल्याकडून ओम नमः शिवाय या नाममंत्राचा जप सुद्धा होतो आणि आपली त्वरित इच्छा पूर्ण सुद्धा होते. त्याचबरोबर अजून एक खूप प्रभावी असा उपाय आहे. तो उपाय आपल्याला घरी करता येणार नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी तुमच्या जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला जावं लागेल, कारण मंदिरामध्ये जास्त शिवतत्व असते. त्यासाठी लाल रंगाच्या तुम्हाला दोन सुपाऱ्या लागणार आहे आणि एक लोटा तांब्यामध्ये जल घ्यायचं आहे आणि मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये अगोदर पूजा करून घ्यायची आहे, जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ज्या दोन सुपाऱ्या तुम्ही घेऊन गेला आहात त्या दोन सुपाऱ्या तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायच्या आहे. हा सुद्धा खूप छान आणि प्रभावी उपाय आहे. बऱ्याच जणांना याचा खूप छान फायदा झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा फायदा करून घ्या. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.